अं, आपला पराभव जे विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे यांनी केला आणि काय पाच वर्षामध्ये कामं झालेत हिंगोली विधानसभेमध्ये, नाव घेण्यासारखे काही कामं झालेत का? चांगल्या पद्धतीने काम केलंय का विद्यमान आमदारांनी? तुमच्याच महाविकास आघाडीचे नेते जे आहेत संदेश देशमुख शिवसेनेमध्ये आहेत, ठाकरे गटामध्ये आहेत, त्याचं म्हणणं आलं की अं, दोन वेळेस काँग्रेस हिंगोली विधानसभेची जागा ही हरलेली आहे, त्यामुळे ठाकरे गट आम्ही दावा करणार आहे या जागेवर. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत अं, तुमच्या अलायन्समध्ये ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एकेरी भाषेचा उल्लेख जे आहे ते विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी केलाय. त्यांनी आता मुख्यमंत्री बघायचं स्वप्न सोडून द्यावं, खापरात पाहावं अशी भाषा वापरली विद्यमान आमदारांनी.
नाही, हिंदू संस्कृतीमध्ये असं काही लिहिलेलं असेल त्याप्रमाणे कदाचित ते वागत असतील.
विधानसभेची परंपरागत जागा ही काँग्रेसची आहे आणि मागील तीन टर्म हे अ, काँग्रेसचे आमदार राहिलेले भाऊराव पाटील गोरेगावकर पुन्हा एकदा आता हिंगोली विधानसभेची तयारी काँग्रेसकडून करतायत. अ, कालच काल अ, कालच अ, काँग्रेसची अशी गोरेगावमध्ये भव्य अशी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये पावसाची देखील हजेरी होती, पण मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते आणि अ, पदाधिकारी उपस्थित होते. आपल्यासोबत स्वतः माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आहेत. अ, सर, काल बैठक झालेली आहे, काय प्रतिसाद मिळाला आहे आणि पुन्हा एकदा तयारी करतात? मागील अ, तीन टर्म तुम्ही आमदार राहिलेले आहात आणि मागच्या दोन टर्म मध्ये पराभूत देखील झाला होता, पण आता पुन्हा तयारी करताय काँग्रेसकडून.
या ठिकाणी असंच मागं एकदा एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा या राज्यामध्ये त्याच्या आधी शिवसेना आणि भाजपचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि नंतर हा हिंगोली जिल्हा शिवसेना आणि भाजपमय झालेला होता आणि त्या परिस्थितीमध्ये काँग्रेसमधून मी उभा राहिलो. वास्तविक पाहता काँग्रेसमधून शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी निर्माण केली होती आणि इतकं असताना त्या ठिकाणी मी उभा राहिलो. या ठिकाणी शिवसेना आणि भाजपचा बालेकिल्ला म्हणला जायचा हिंगोली जिल्हा, पण मी उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी मी निवडून आलो. हिंगोली विधानसभा मतदारसंघानं आत्तापर्यंतच्या काळामध्ये कधीच दुसऱ्यांदा काँग्रेसचा आमदार या ठिकाणी दिला नाही की ज्यावेळेस शिवसेना आणि भाजप अस्तित्वात नव्हती महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचंच सरकार येणार, कारण दुसरं कोणतं सरकार येणार ही विचारण्याची सुद्धा गरज त्या ठिकाणी नव्हती. आणि त्या परिस्थितीमध्ये या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा एकदा माणूस निवडून आला की पुन्हा यायचा नाही. मी मात्र या ठिकाणी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या ठिकाणी निवडून आलेलो आहे. मधल्या काळामध्ये जे मोदी सरकार या ठिकाणी, मोदी लाट त्या ठिकाणी आली आणि स्वतः मोदी साहेब या ठिकाणी प्रचाराला आले होते आणि त्यामुळं या ठिकाणी भाजप निवडून आली.
आणि मोदीचा लाट म्हटली तर त्यावेळेस वावगं ठरणार नाही. पण आता आपण पाहिलं, तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या नाहीत, शेतमालाला भाव नाही आणि या सर्व गोष्टी जर पाहिल्या तर आता सर्व शेतकरी असो, तरुण असो, सर्व या ठिकाणी त्या ठिकाणी या सरकारवर चिडलेले आहेत. म्हणून आपण पाहिलं असेल की आमची कालची महाविकास आघाडीची खासदारकीची जागा सगळ्यात जास्त लीड आहे हिंगोली विधानसभा मतदारसंघांना तेहतीस हजार तीनशे बावन्न मताची दिलेली.
अं, आपला पराभव जे विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे यांनी केला आणि काय पाच वर्षामध्ये कामं झालेत हिंगोली विधानसभेमध्ये, नाव घेण्यासारखे काही कामं झालेत का? चांगल्या पद्धतीने काम केलंय का विद्यमान आमदारांनी?
नाही, लोक सांगतात बुवा काहीतरी अकोला वाशिम सुधरवलं म्हणून सांगतात, बाकी इथं काय काम केलं लोकांना चांगल्या रीतीनं माहिती आहे. हे काम करण्याच्या ऐवजी ज्यावेळेस ते माझ्या विरुद्ध उभे होते त्यावेळेस एक दहा एकराची सातबारा घेऊन हिंडत होते की दहा एकरा फक्त वावर आहे आणि जर मी पडलो तर हे जाईल. आणि आज मला वाटते त्यांनी दहाचं किती एकर केली मला माहीत नाही. लोक सांगतात, कोणी शंभर सांगते, कोणी दोनशे सांगते. आणि कालच आपण पाहिलं असेल की तिथं भाषणामध्ये सुद्धा लोक सांगू लागले की त्या ठिकाणी या ठिकाणी राजमहाल बांधला गेला वगैरे वगैरे. मग एवढं जर शेतातून उत्पन्न होत असेल तर आमचे शेतकरी का आत्महत्या करतात हाच मला या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो.
अं, शासनानं जी स्कीम आणलेली आहे महिलांना लाडकी बहीण योजना, पंधराशे रुपये दरमहा देण्याची, कसं बघता याच्याकडे? आणि अजितदादा म्हणतात एकीकडे की आम्हाला आमचं सरकार जर नाही आणलं तर ही स्कीम बंद पडेल.
ही धमकी म्हणायची का? आमचं सरकार आलं तर सुरू ठेवू, म्हणजे मग सरकार आल्यानंतर सरकार येण्यापुरतं ते बोलतात का? कदाचित असं असेल की स त्यांच्या पायाखालची वाळू घसरली असेल आणि आपलं सरकार या ठिकाणी येणार नाही म्हणून विविध योजनाची घोषणा त्या ठिकाणी करायचं, लोकांना सांगायचं की आमचा पक्ष आला तरच ह्या योजना सुरू ठेवू, नसा ठेवणार नाही. म्हणजे ही एक प्रकारची धमकी झाली आणि या माध्यमातून लोकांनी मतदान करावं हीच त्यांची भावना असावी. पण लोक एवढे आता भोळे राहिले नाहीत. त्यांच्याच खात्याच्या लोकांनी, सचिवांनी त्या ठिकाणी एक ऑब्जेक्शन घेतलं की स शेहेचाळीस हजार कोटी रुपये द्यायचे कुठून? त्यांनी एक ठरवावं कोणतं तरी की शेहेचाळीस हजार रुपये द्या कोटी द्यायचे कुठून किंवा ही योजना राबवायची, दोन दोन एक सांगावं. आणि ज्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात त्या योजना कधीच बंद पडल्या जात नाहीत, त्या योजना त्या ठिकाणी सुरूच ठेवल्या जातात. तुम्हाला सांगायचं जर झालं तर मी जेव्हा आमदार होतो या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ बत्तीस हजार लाभार्थी या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचे त्या ठिकाणी होते आणि त्या बत्तीस हजारात मला वाटते आज बत्तीसशे सुद्धा राहिले नाही. योजना बंद करायचं काम या ठिकाणी करतात. निश्चितपणे काँग्रेसचं सरकार आल्यानंतर या योजनेला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, या प्रकारे आम्ही काम करू.
हिंगोली जिल्ह्यात सिंचनाचा महत्वाचा मुद्दा आहे. सिंचन क्षेत्राखाली अं, जमीन शेतजमिनी आणल्या जातात असे विविध नेते म्हणतात, पण अजून काही येत नाही.
नाही, मा सिंचन क्षेत्राच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर हे सर्व आपण जुन्या काळामध्ये करायला पाहिजे. येलदरी आणि सिद्धेश्वरचं जेव्हा धरण झालं त्यावेळेस लिफ्ट इरिगेशनची तेवढी सोय नव्हती आणि जे खालचा भाग आहे तो खालचा भाग भिजण्याचं काम त्या ठिकाणी झालं. म्हणून आपला हिंगोली जिल्हा हा चढावर असल्यामुळं त्यावेळेस पाणी डावा कालवा असो उजवा कालवा असो काढता आला नाही. लिफ्टनं आपल्याला पाणी घेता आलं असतं पण त्यावेळेस घेतलं नाही. आणि आता या त्या तलावामध्ये जितकं टी एम सी पाणी आपल्या हिंगोली जिल्ह्याला पाहिजे तितकं टी एम सी पाणी या त्या तलावामध्ये नसल्यामुळं त्या त्या ठिकाणी सिंचन व्यवस्था होऊ शकत नाही. सर्व निवडून येण्यापुरतं सांगतात की मी आलो की या ठिकाणी सिंचन व्यवस्था आणेल, असं आणेल, तसं आणेल, पण मला वाटते गेल्या दहा वर्षामध्ये सुद्धा ते काही करू शकलेले नाहीत. या जिल्ह्याला सिंचन व्यवस्था जर करायची असेल तर नदी नदीजोड प्रकल्प आणल्याशिवाय पर्याय नाही.
तुमच्याच महाविकास आघाडीचे नेते जे आहेत संदेश देशमुख शिवसेनेमध्ये आहेत, ठाकरे गटामध्ये आहेत, त्याचं म्हणणं आलं की दोन वेळेस काँग्रेस हिंगोली विधानसभेची जागा ही हरलेली आहे, त्यामुळे ठाकरे गट आम्ही दावा करणार आहे या जागेवर.
नाही, ते तर आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर सर्व पक्ष त्या ठिकाणी आपापले दावा करणार आणि दुसऱ्या नंबरला जो जो पक्ष राहिला त्या त्या पक्षाला ते जागा राहील, जिथं निवडून आली तिथं निवडून आलेल्या माणसाला राहील. आणि चाचपणी आघा सर्व पक्षांना, मग ती महायुती असो का महाआघाडी असो, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचे फॉर्म मागितले. म्हणजे महायुती राहणार नाही म्हणायचं का? नाही. हे युती हो सर, जागा वाटप हो सर, सगळे पक्ष आपापल्या चे उमेदवार फॉर्म मागतच असतात आणि त्याप्रमाणे सर्व पक्षांनी फॉर्म मागितलेले आहेत.
पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले त्यांच्याशी काही बोलणं झाले का? कामाला लागा असं सांगितलं का त्यांनी तुम्हाला?
ते सध्या तसं कोणताच पक्ष सध्या सांगत नसतो, कारण बाकीचे लोक नाराज होऊ नये म्हणून कोणताच पक्ष तसल्या प्रकारची माहिती देत नाही. निश्चितपणे ज्यांचा सर्वे येईल आणि त्याप्रमाणे त्याला तिकीट मी माझी तयारी तर आताच नाही, पण पहिल्यापासून सुरूच असते.
तुम्ही तयारी सुरू
ठीक आहे, थोडं मोदी लाटेत झालं असेल, पण पाहिलं असेल की मी आमदार होतो त्यावेळेस मी अठ्ठावन्न हजार मताच्या वर कधीच गेलो नाही, पण जेव्हा पडलो तेव्हा पंच्याहत्तर हजार आठशे मतांना त्या ठिकाणी पडलो. म्हणजे मताची टक्केवारी पडलो जरी असेल तर पहिल्यापेक्षा पंधरा सोळा हजार मतं माझे वाढलेले आहेत. म्हणून माझी तयारी बा पाचही वर्ष सुरू राहते. मी असं म वर्षात पाच सहा महिन्यामध्ये तयारी करून नाही आमदारकीला उभं राहायचं. आता पाहिलं असेल आपण बरेच जण की तीन चार महिन्यामध्ये बरेच जण भावी आमदार म्हणून या ठिकाणी हे होतात. मला वाटते कदाचित माझ्या काळामध्ये एवढ्या लोकांनी का मागितलं नसेल की मी काही कमवलं नाही म्हणून त्याने मागितलं नसेल, पण आता या दहा वर्षामध्ये त्याला राजमहाल दिसतो, या दहा वर्षामध्ये त्यांना शेतीवाडी आमदारांनी घेतलेली दिसते, म्हणून यायला वाटत असेल की आपण आमदार झालो की असा राजमहाल बांधू, शेती घेऊ, म्हणून त्याचे कदाचित भावी आमदार म्हणून स्वप्न पाहण्याचे सुरू केलं असेल.
अ, महाविकास आघाडीचे जे नेते आहेत अ, तुमच्या अलायन्समध्ये ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एकेरी भाषेचा उल्लेख जे आहे ते विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी केलाय. त्यांनी आता मुख्यमंत्री बघायचं स्वप्न सोडून द्यावं, खापरात पाहावं अशी भाषा वापरली विद्यमान आमदारांनी.
नाही, हिंदू संस्कृतीमध्ये असं काही लिहिलेलं असेल त्याप्रमाणे कदाचित ते वागत असतील. हिंदू संस्कृती काय आहे याचं आधी वाचन करा म्हणा. हिंदू संस्कृती मग काँग्रेस अवलंबते का भाजप शिवसेना अवलंबते, सगळेच नेते त्यांचे. मग शरद पवार साहेबाबद्दल काय बोलतात, उद्धव ठाकरे साहेबाबद्दल काय बोलतात, खालच्या पातळीला बोलण्याचं काम या सरकारने या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जी हिंदू संस्कृतीने मला वाटते अजिबात हे शिकवलेलं नाही आणि ते काम मात्र हे सरकार करत आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते भाऊराव पाटील गोरेगावकर जे अं, मागचे तीन टर्म जे आहेत ते आमदार राहिलेले आहेत आणि आता हिंगोली विधानसभेची जागा ही भविष्यामध्ये काँग्रेसला सुटेल आणि ते देखील तयारीला आता हिंगोली विधानसभेच्या लागलेले आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.